आज T20 विश्वचषकाचा हाय व्होल्टेज सामना जो आहे तो श्रीलंकेमध्ये रंगणार आहे, तो म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये. आणि या सामन्याला धरून फॅन्समध्ये जे आहे, जे क्रिकेट चाहते आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या नवी मुंबईतील मैदानावरती आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती क्रिकेटचे जे चाहते आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं या मॅचबद्दल त्यांना किती उत्सुकता आहे. तर काय सांगशील, किती उत्सुकता आहे? आज इंडिया पाकिस्तान मॅच होते, काय सांगशील?
मी खूप उत्साहित आहे इंडिया पाकिस्तान मॅचसाठी आणि I am sure की इंडिया जिंकणार आहे, because ही सगळ्यात बिगेस्ट रायव्हलरी आहे आणि मला असं वाटतंय की ईशान किशनची कमबॅक होणार आहे अँड I know की सगळे एकदम मस्त खेळतात.
तुला काय वाटतं, कोण चांगलं खेळेल, काय?
मला तर वाटतं सूर्यकुमार चांगलं खेळणार आहे. आपला बॅटिंग लाईनअप पण चांगला आहे आणि बॉलिंग लाईनअप पण चांगला आहे. तर आपल्याला ईशान किशनचा कमबॅक बघायचाच आहे.
तुझा फेवरेट प्लेअर असं कोण आहे आणि कोण आज मॅचमध्ये सगळ्यात चांगला परफॉर्मन्स करेल, काय वाटतंय कोणी?
माझा फेवरेट प्लेअर abhishek sharma आणि हार्दिक पांड्या आहे. ते दोघं छक्के चौके उडवत राहतात.
किती उत्साह आहे तुझ्यामध्ये, कशा प्रकारे मॅच बघणार आहे, काय सांगाल?
माझ्यामध्ये खूप उत्साह.
एकूण आपल्यावर महिला क्रिकेटर सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तू काय सांगशील, कशा प्रकारे उत्साह आहे, कोण आजच्या मॅचमध्ये जिंकणार आहे आणि कुठला प्लेअर फेवरेट वाटतो, काय सांगाल?
माझा सगळ्यात आवडता प्लेअर तर अभिषेक शर्माच आहे. त्याचा आता परत कमबॅक तर परत पाहिजेच आहे मला, कारण की त्याने पहिले आता मॅचमध्ये कमी रन्स बनवले, तर मला परत त्याचा कमबॅक पाहिजे का 100 रन्स तर बनवायलाच पाहिजे या मॅचमध्ये.
या मॅचकडे कशा प्रकारे बघते, श्रीलंकेचं एकूणच वातावरण बघशील, पिच बघशील तर कसं बघशील?
पिच म्हणजे लाईक
एकूण वातावरण तिकडे आज पाऊस पडेल असं वाटतंय, तर किती टेन्शन आहे, काय सांग?
टेन्शनचं काय नाही, पाऊस पडला तरी काय जातं, नंतर परत मॅच तर होतच राहणार आहे ना इंडिया पाकिस्तानची.
पण आपल्यावर आणखी काही तरुण आहेत, तर तू काय सांगशील, पूर्ण गेटअपमध्ये आहेस, आज मॅच आहे इंडिया पाकिस्तानची, काय सांगशील?
मी सांगतोय हार्दिक पांड्या जिंकणार आणि इंडिया जिंकणार. पाकिस्तान काय खेळतच नाही एवढी.
पण आपल्याबरोबर काही कोच आहेत, या संपूर्ण क्रिकेट जे शिकवतात या सर्व लहान मुलांना, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, तुम्ही काय सांगाल, किती महत्त्वाची ही मॅच आहे, श्रीलंकेचं एकूण वातावरण पाहता, आपले इंडियन प्लेअर पाहता, कशा प्रकारे ही लढाई होऊ शकते, काय सांगाल?
ॲक्च्युअली इंडिया आणि पाकिस्तान म्हटलं की त्याच्यामध्ये जी आपली आत्तापर्यंत जेवढ्या मॅचेस झाल्या आहेत वर्ल्ड कपमध्ये, तर आपणच मॅच जिंकलेलो आहोत. आणि इंडिया पाकिस्तान ह्या हाय व्होल्टेज मॅच असते, प्रेशर मॅच, दोन्ही संघाकडे तेवढंच प्रेशर असतं. आणि प्रॉब्लेम असा आहे, आत्तापर्यंत जेवढं आपण मॅच जिंकत आलो आहे आणि ही पण मॅच आपण जिंकणारच आहोत, पण शेवटी क्रिकेट आहे. आपले जे प्लेअर आहेत, abhishek sharma आहे, ईशान किशन आहे, suryakumaryadav आहे, म्हणजे आपल्याकडे पण बॅटिंग लाईनअप आहे. पण मला असं वाटतं की पाकिस्तानचा बॉलिंग अटॅक पण चांगला आहे, मग त्याच्यामुळे आपण पण जास्त इझिली त्यांना घेऊ नये. आणि मी इंडियन टीमला शुभेच्छा देतो की हा विजय पण आपलाच आहे.
बरोबर, आणखी काही जण आहेत. सर, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे या मॅचकडे बघताय, किती उत्साह आहे, काय सांगाल?
डेफिनेटली रायव्हरी आहे. आपण 7-1ने मारलेलं आहे, आपण 8-1ने पण मारू आता. फक्त पिचबद्दल बोलायचं झालं, पिच मोठा आहे, डिस्टन्स जास्त आहे, जेवढा ग्राउंड स्ट्रोक मारता येईल तेवढे मारा. आणि मेन म्हणजे आपल्याकडे बॅटिंग ऑर्डर चांगली असल्यामुळे आपण शेवटपर्यंत खेळणं गरजेचं आहे. मोर दॅन 200+ मारणं मस्ट आहे याच्यामध्ये, तरच आपण त्यांना चांगली फाईट देऊ शकतो. त्यांची बॉलिंग लाईनअप खरंच चांगली आहे आणि आपली बॅटिंग लाईनअप पण चांगली आहे. शेवटी पिचवरती पण डिपेंड करतं, क्लायमेटवरती पण डिपेंड करतं. पाऊस यावेळेला पडणार नाही, डेफिनेटली पडणार नाही, कारण इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि ते आपल्याला जिंकायचीच आहे आणि आपण जिंकणार. Hip hip hurray India, cheer up.
एकूणच जे भारतीय क्रिकेट चाहते आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तर भारतच जिंकेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो क्रिकेट चाहते या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. Siddhesh Mhatre, LS Marathi, Navi Mumbai.